आज मी तुमका दिवाळी स्पेशल एक नवीन रेसिपी दाखवतले. ओळखा बघू काय असत, नाही ना ओळखलात? तर आज आपण बनवतलो बटर चकली. तुम्ही बाजारात खातास ना तशी सेम अगदी परफेक्ट प्रमाणात सांगितलंय. तर नमस्कार मित्रांनो, Kokan Hearted Recipes By Vishakha या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत असा. आज मी तुमका दाखवतले बटर चकली कशी बनवतात ते. तर चला रेसिपीक सुरुवात करूया. हय मी चुलीर कढई ठेवलंय. आता त्याच्यात मी दोन कप पाणी ओतून घेतय. आता ह्या पाणी आपण ओतून घेतो तर जास्त उकळायचं नाही, उकळल्यावर कसा ह्या पाणी आटता, मग आपला प्रमाण चुकू शकता. त्यामुळे पाणी जास्त उकळून घ्यायचं नाही, एक कड फक्त काढून घ्यायचा. पाणी साधारण गरम झाला ना त्याच्यात मी थोडंसं बटर टाकून घेते, म्हणजे पंचवीस ते तीस ग्रॅम बटर घ्यायचो. जर तुमच्याकडे बटर नसत तर तुम्ही घरी असलेला तूपसुद्धा वापरू शकतास. तूप तुमच्याकडे असत तर तुम्ही हय दोन चमचे तूप घ्यावा. आता मी त्याच्यात टाकतले चवीनुसार मीठ. हे आता मी हय चार चमचे कलोंजी घेतले, म्हणजेच कांद्याचा बी. तुमच्याकडे कांद्याचा बी नसत तर तुम्ही काळे तीळ किंवा पांढरे तीळ पण टाकू शकतास. आता हे बघा पाणी चांगलं गरम झाला. आता त्याच्यात मी ज्या वाटीन पाणी घेतलेलं आहे त्याच वाटीन मी हय दोन कप तांदळाचा पीठ टाकते. तुमच्याकडे जर घरी पीठ असत तांदळाचा तर टाकलात तरी चालत. एक मी लाकडी चमचो घेतलाय आणि त्याने मिक्स करून घेऊया. म्हणजे कसा लाकडी चमचो घेतला ना मग ते का जास्त पीठ चिकटत नाही. हय बघा. आणि हा पीठ जर तुम्ही गॅसवर करत असाल तर गॅस बंद करायचो आणि मग ह्या ढवळायचा, नाहीतर खाली करपतला. हय बघा मी कढई खाली उतरून घेतलंय. आता हय पीठ चांगला मिक्स करून घेतलंय. आता ह्या पाच मिनिटं झाकून ठेवायचा, म्हणजे कसा पाच मिनिटात आतल्यात पीठ शिजता. हय बघा पाच मिनिटं झाली आहेत. आता ह्या मी एका परातीत ओतून घेते. हय बघा मी ह्या पीठ सगळं परातीत एका ओतून घेतलंय. आता ह्या पीठ गरम असतानाच एक तांबयो घ्यायचो आणि असं पीठ ह्या मळून घ्यायचं तांब्याने. बघा गरम असतानाच करायचा, थंड झाल्यावर असं करून उपयोग नाही. हे बघा तर तांब्यान मी सगळं मळून घेतलंय. आता मी ह्या हात हातान मळते सगळं बाकीचा. होय पीठ मळून झालंय बघा. आता मी थोडंसं बटर घेतलंय. आपण तेल कसा पिठाक लावतो पीठ मळून झाल्यावर तसं बटर घेतले थोडासा आणि ह्या परत एकदा मळून घेते. हय बघा मी पीठ मळून घेतलंय. या पीठ बघा एकदम घट्ट पण नाही आणि एकदम पातळ पण नाही आहे. बघा मीडियमचा. जेवढा तुम्ही तांदळाचा पीठ घेणार तेवढाच पाणी घ्यायचा.
आणि तुमच्याकडे जर मेजरमेंट नसत तर तुम्ही घरची एक वाटी घ्यावा आणि त्या वाटीन तुम्ही मोजून पाणी आणि त्याच वाटीन पीठ टाकलात तरी चालता. आता हे बघा, मी थोडं छोटं गोळं घेतलेलं आहे, ते एकदा मळून घ्यायचं दोन मिनटं आणि हे असं साच्यात भरून ह्याचे चकले करून घेऊया. हय बघा, चकली एकसारखी येऊसाठी मी हय समान आकाराची अशी डिश घेतलंय. हे बघा, आता त्याच्यावर मी असे चकले काढून घेते. टोक आता या असा दाबून घ्यायचा आहे बघा. ही बघा, सहज अशी हातावर येता. हय मी तेल ठेवलेलं आहे तापत. ते तापला की नाही तर कसा कळतला, थोडंसं एक तुकडो टाकायचो आणि बघायचा तळून. हे तेल एकदम कडकडीत पण करायचं ना आणि एकदम गार पण असता नाही, तेल मीडियम असा गया. हे बघा, मी आता हे चकले एक एक सोडून घेते. तुम्ही जर तुमची कढई मोठी असाल तर तुम्ही तीन सोडला तरी चालत, नाही तर शक्यतो दोनच टाका, तर ते चांगले भाजले जातात चकले. हय माझे चार पण इले असते चकले, पण मी तीनच टाकले. हे बघा, बुडबुडे बघा कसे येतात ते. तर आता ही चकली लगेच परतायची नाही, आधी झाऱ्यान बघायचे वरची बाजू कडक झाली आहे काय. जर कडक झाली असत तेव्हाच दुसरी बाजू भाजून घ्यायची. हे बघा, आता मी हे परतून घेते. हय बघा, दुसरी पण बाजू भाजून झाली आहे. ती कशी ओळखायची, हे बघा, हे तेलात बुडबुड आहेत ना, ते आता अजिबात नाहीत. हे बघा, म्हणजे आपली चकली परफेक्ट झाली आहे. आता हे आपण असं एका ताटात काढून घेऊया. तर अशा प्रकारे मी सगळे चकले असे बनवून घेतलं आहे. हे बघा, आता ही चकली किती कुरकुरीत झाली आहे ती तुमका दाखवतंय. एक चकली घेऊन हे बघा, आवाज ऐका किती मस्त येता बघा, एकदम बाजारासारखी झाली आहे. आणि हे बघा, आतून एकदम मस्त पोकळ. तर ही बटर चकली तुमका कशी वाटली तर कमेंट करून नक्की सांगा. आणि ह्यो व्हिडिओ तुमका आवडलो असाल तर व्हिडिओक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि Kokan Hearted Recipes By Vishakha या चॅनलला सबस्क्राईब करूक विसरू नका. परत भेटूया एका नवीन रेसिपीमध्ये. बाय.